जेव्हा मी व्हायरल नव्हतो, लोकं ओळखत नव्हते, तेव्हा मग घरचे म्हणजे आई असतील, पप्पा असतील, तर मग पप्पा म्हणायचे, मग हे असे व्हिडिओ किती दिवस बनवायचे, याच्यात फायदा काय, इन्कम कुठं आहे, उद्या लग्न केल्याच्या नंतर मग बायकोला जर काही हवं असेल, तिनं साडी मागितली, साधा पावडरचा डब्बा मागितला, तर मग त्यासाठी पैसे कुठून येणार, मग त्यासाठी काहीतरी जॉब कर किंवा तू अभ्यास कर.
हं. कुठून आणणार?
म्हणजे माझं पाठांतर वगैरे चांगलं असायचं आणि हुशार होतो, तर त्यामुळे मग पप्पांना वाटायचं की तू एक दोन वर्ष जरी अभ्यास केलास तर किमान ग्रामसेवक तलाठी तरी होतोस.
हं, हं.
तर मग त्यांनी म्हणायचे मग तू अभ्यास कर. तर मग ह्या गोष्टी होत असताना मग आपल्या आजूबाजूचे लोक असतील, मित्र असतील किंवा पाहुण्यातले लोक असतील, किती दिवस हे फालतूपणा.
हं.
आणि काही काही मित्र पण होते की ते मित्र म्हणायचे हे फालतूपणा बंद करावं, काहीतरी काम करावं. मग आता त्यांना माहित आहे की मी theatre करतो, मग तुम्ही ऑडिशन द्यावा, ऑडिशन दिलं तर मग फिल्मला कामं मिळतील.
हं, हं.
पण फिल्मला कामं मिळणं तेवढं सोपं नाही हे त्यांना माहित नाही. तर मग हे असे सल्ले द्यायचे किंवा टोमणे मारायचे, बऱ्याच गोष्टी व्हायच्या.